बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
विज्ञान युगात माणसानं किती प्रगती केली, परंतु रक्ताची निर्मिती करता आलेली नाही. सामाजिक काम करताना आपलं स्वतःचं कर्तव्य करून अधिकाधिक एक काम पार पाडावं लागतं. जामखेड येथे आल्यानंतर सामाजिक बांधिलकी जपत दोन वेळा रक्तदान शिबिर आयोजित केलं. सामाजिक विचार समाजात रुजावा या हेतून रक्तदान शिबिर आयोजित. डीजे डॉल्बी लावून वाढदिवस साजरा करण्यापेक्षा रक्तदान शिबिर आयोजित करून सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करावा. रक्तदान शिबिर सारखा आनंद नाही. शहरातील तरुण युवकांनी रक्तदान शिबिरात सहभागी होऊन रक्तदान करावं असे यावेळी पोलीस स्टेशन येथे रक्तदान शिबिराप्रसंगी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी आवाहन केलंय. सालाबादप्रमाणे एक मे Maharashtra दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येतं, परंतु निवडणुकीमुळे तीन जून दोन हजार चोवीस रोजी जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या पुढाकारातून जनकल्याण रक्तपेढी यांच्या सहकार्यानं जामखेड पोलीस स्टेशन येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक मधुकर राळेभात, होमगार्ड तालुका समादेशक डॉक्टर सुरेश काशीद, शिवसेना तालुका प्रमुख संजय काशीद, हज कमिटी सदस्य सलीम बागवान, विस्तार अधिकारी सिद्धनाथ भजनावळे, प्राचार्य विकी घायतडक, माजी नगरसेवक शामीर सय्यद, उमर कुरेशी, ताहेर पठाण, कबीर घायतडक तसेच सर्व पोलीस कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी प्रथम रक्तदानास सुरुवात केली, तसेच आदी मान्यवर यांनी रक्तदानास सुरुवात केली. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
आणि साहेबाच्या विनंतीला मान देऊन आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आणि हा कार्यक्रम आज आपण बघत असतो की बरेचसे वाढदिवस असतील, मोठे मोठे कार्यक्रम असतील, मोठे कार्यक्रम समाजामध्ये काढतात, पण हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे, कारण रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. सगळ्यात मोठं दा श्रे दान जर असेल तर श्रेष्ठ दान जे आहे ते रक्तदान आहे. बरेचसे मी रुग्ण बघतो. उदाहरण सांगायचं बोललं की माझे आमचे वडील स्वतःचे माझे वडील बरेचसे पाच सहा महिन्यापासून आजारी आहेत आणि त्यांना रक्ताची गरज होती. बऱ्याच रक्त दिलं, तर आम्ही सुद्धा बरंचसं रक्तदान केलं, पण ते आता कमी पडायला लागलं. मग नगरून रक्त मागवण्याची वेळ आली. तुम्ही रक्त दिलं तर आपल्याला उद्याला आपल्याला गरज पडणार आहे. त्यावेळेस जाणीव होती आपल्याला की रक्ताची किंमत कशा पद्धतीची आहे. मी पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं महेश पाटील साहेबांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी हे सामाजिक उपक्रमात.
रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि त्यामध्ये रक्त आता आपल्यामध्ये शास्त्रज्ञांनी यांनी खूप शोध लावले, प परंतु रक्तदान हे खूप श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे रक्तदान हे खूप महत्त्वाचं आहे आणि रक्तदानमध्ये खूप प्राण वाचले जातात. त्याच्यामध्ये रक्त घेऊन आपण आपल्या डायग्नोस सेंटरमध्ये रक्तपेढीमध्ये तीन वेगवेगळे घटक केले जातात. प्लाझ्मा असतो, प्लेटलेट्स असतात, होल ब्लड सेल्स असतात. त्याच्यापासून आपण ते सप सेपरेट करतो आणि तीन तीन जणांचे आपण जीव वाचवतो. त्याचा रक्त दिल्याने काही वाईट नसतं, रक्त दिल्याने उलटं आपलं ब्लड जे असतं ते फ्रेश होत जातं. त्यामुळं रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे असं म्हणतो मी थांबतो.
आज वेळ दुसऱ्यावर आहे, उद्या वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. तुम्ही हिंमत आणि रक्तदान करणं हे कुणाचं पण काम नाही. ज्याचं जिगर आहे, ज्याचा वाल मजबूत आहे, हे तेच रक्तदान करू शकतो. रक्तदान करणं सोपं का सोपी गोष्ट नसती, खूप सोपं आहे. रक्त देणं ही खूप सोपं आहे, काही होत नाही त्यांनी. आपल्या शरीराला चालना भेटते. आपल्या शरीरातलं जी रक्त जी वा रक्त जी तयार करणारे जेवढे घटक आहे त्यांना चालना मिळते शरीरामध्ये आपल्या. ते बरोबर ते पूर्णपणे ते आपल्या शरीरामध्ये चोवीस तासाच्या आत रक्त पूर्ण तयार करतं ते. आणि
मला वाढदिवस साजरा अशा पद्धतीने करायचा आहे आम्हाला का आपल्याला रक्तदान द्यायचंय, लोकांचा जीव वाचवायचा आपल्याला. या दृष्टिकोनातून सगळ्या माणसांनी असाच विचार करायला पाहिजे. त्यात आम्ही पण आहेत. आता आम्ही असं भव्य.
त्यांना रक्ताची गरज असायची. फक्त पोटभर नाश्ता मिळतोय खायला या उद्देशानं आम्ही रक्तदान करत होतो. आणि असं रक्तदान करत असताना दोन हजार आठ ते आज दोन हजार चोवीस आजपर्यंत मी एकही इंजेक्शन घेतलेलं नाही. जेव्हा जेव्हा मला असं प्र शिबिर असतं तिथं मी आवर्जून येतो. मागच्या वर्षी देखील याच ठिकाणी मी रक्तदान केलं. सांगायचा उद्देश असा की पोलीस प्रशासन सर्वांचं रक्षण करत आहेत, सामाजिक बांधिलकी ते जपताच आहेत, त्यानिमित्तानं त्यांची समाजसेवाची होत आहे. परंतु त्या त्याच्या पलीकडे जाऊन देखील रक्तदान हे सर्वश्रेष्ठ रक्तदान आहे, सर्व सर्वजण आत्तापर्यंत बोलत आहेत. पण सायन्स, टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान एवढं प्रगत झालं आहे, परंतु अजूनपर्यंत रक्तनिर्मिती करू शकलं नाही. ते फक्त मनुष्यच निर्मिती करू शकतो आणि ते मनुष्यानं ते दान केलं पाहिजे असे एवढे सदिच्छा व्यक्त करतो. आणि मला इथं संयोजकांनी बोलायची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
ज्या वेळेसपासून जामखेडला ते आले तेव्हापासून जे रक्तदान शिबिराचं नियोजन ते करतात, खरोखरच एक सामाजिक उपक्रम ज्याची आज देशाला गरज आहे, Maharashtra ला गरज गरज आहे, सैनिकांना गरज आहे, असं रक्तदानचं ते आयोजन करतात. त्याबद्दल मी त्यांना माझ्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. आणि त्यांनी जे कार्यक्रम घेतला आणि तुम्ही सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. कार्यक्रम संपला असेल.